मंडळी, आजपासून 11 मे 2024 पर्यंत राज्यातील विविध भागांमध्ये मुसळधार पूर्व मोसमी पाऊस पाहायला मिळू शकतो. या कालावधीत राज्यातील पूर्व विदर्भात गारपीट होण्याची देखील शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात या कालावधीमध्ये मुसळधार पावसाची शक्यता जाणवत असल्याचं त्यांनी सांगितलंय. सोलापूर, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तर मुंबई, पुण्यासह राज्याच्या काही भागात उष्ण दमट हवामानाची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात आजपासून दिनांक 7 रोजी पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस होऊ शकतो. तसेच या कालावधीत 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहू शकतात, असंही हवामान विभागाने आपल्या अंदाजात म्हटलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज नांदेड, लातूर या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर धाराशिवमध्येही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यासोबतच विदर्भात विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता असून या भागात हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.